भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जाणता राजा छत्रपती शिवराय आणि या सर्व महामानव आणि महामातांना या सर्वप्रथम नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य आणि कला विचार मंच महाराष्ट्र यांचा पहिला वर्धापन दिन हा शुभ सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना तुमचं आमचं सर्वांचं भाग्य म्हणून लाभलेले आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे विद्यमान अध्यक्ष महोदय आणि वेळेअभावी या विचारपीठावरील सर्व तमाम मान्यवर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व लेखक, कवी, साहित्यिक आणि श्रोतेगण, आतापर्यंत या विचारमंचा संदर्भामध्ये प्रत्येकानं माहिती दिलेली आहे. आदरणीय भीमराव साहेबांनी जे काही लाखमोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचा प्रत्येक वाक्य, वाक्यातला शब्द, शब्दातलं अक्षर हे सुवर्णपरी आपल्या हृदयामध्ये भिडलेलं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत बाबासाहेबांच्या काळापासून आज पण आपल्यामध्ये जी काय प्रगती होत चाललेली आहे त्याचा आलेख भीमराव साहेबांनी या ठिकाणी आपल्यासमोर उल्लेख केलेला आहे. मला सांगताना अभिमान वाटतो, हे मी माझं भाग्य समजतो की आदरणीय भीमराव साहेबांचं मोलाचं मार्गदर्शन मला या ठिकाणी उपस्थित राहून ऐकायला मिळालं. बाबासाहेबांनी जे तुमच्या आमच्यासाठी केलं आहे त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं सांगू इच्छितो की खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये बौद्ध समाजाचा पहिला पंचायत समिती सदस्य म्हणून होण्याचा बहुमान मला केवळ डॉक्टर बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. त्याचप्रमाणे 2 वर्षापूर्वी या ठिकाणी जो मोठा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला, या कार्यक्रमामध्ये बदलले रंग जीवनाचे हे माझं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालं होतं आणि केवळ बाबासाहेबांची देण असल्यामुळंच हे पुस्तक महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, दिल्ली अशा सगळ्या राज्यांमध्ये पोहोचलेलं आहे. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी जो शिक्षणाचा दर्जा आपल्याला दिला आणि म्हणून मी लिहू शकलो आणि हे पुस्तक पोहोचू शकलं, त्याला सर्वस्वी श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचारमंचाला जातं असं मी सांगू इच्छितो. आता या ठिकाणी जो कार्यक्रम संपन्न होत आहे, नवोदित या ठिकाणचे जे पदाधिकारी आहेत यामध्ये प्रामुख्याने तुमच्या आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय Vinod Jadhav sir, Narendra Pawar sir, Mala Meshram madam आणि त्यांची संपूर्ण टीम याने जीवाचा आकांत करून कमीत कमी दिवसामध्ये हा भव्य दिव्य असा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं शोभून दाखवलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की तमाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले आपण सर्व या साहित्यिक मंचाचे सदस्य आज या ठिकाणी आपण शपथ अशी घेऊ की आज होत असणारा हा कार्यक्रम भविष्यामध्ये आम्ही सगळे एकजुटीने एकत्र येऊन विकासाच्या दिशेनं, भविष्याच्या दिशेनं प्रवास करत असताना नवोदित कवी, लेखक, साहित्यिक यांनी अशा प्रकारे लिखाण करावं आणि अशा पद्धतीनं गठन करावं की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचार मंचाचा भविष्यामधला होणारा प्रत्येक वर्धापन दिन हा शेकडोच्या हजाराच्या पटीनं वाढत जाईल आणि एक दिवस या कला मंचाचा वर्धापन दिन हा आंतरराष्ट्रीय लेवलला पार पडेल आणि या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब असतील आणि या सगळ्याचं नियोजन करणारे आमचे विनोद जाधव सर, नरेंद्र बाबू ही मंडळी असेल आणि यांच्या सहकार्याने असा भव्य दिव्य कार्यक्रम आपण पार पाडू. अशा पद्धतीच्या विचार मंचाची यशोगाथा वाढावी अशा आजच्या या ठिकाणी मी या कलामंचाला लाख लाख शुभेच्छा देतो. वेळेअभावी जास्त बोलता येत नाही, त्यामुळे या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक, नियोजक यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी विचारपीठावर बोलावलं, माझं यथोचित मानसन्मान केला, दोन शब्द मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल या तमाम सर्वांचे लाख लाख आभार मानतो आणि पुन्हा एकदा या विचारमंचाची यशोगाथा हिमालयापरी उंच व्हावी अशा मनोगत व्यक्त करून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. नमो बुद्धाय. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.